नमस्कार, मी आज बनवणार आहे भगरीचे धिरडे. त्यासाठी इथे मी ना दोनशे ग्रॅम भगर घेतली. आता मी या बाउलमध्ये काढून घेते आणि स्वच्छ धुवून रात्रभर ही भिजायला ठेवते. बघा इथे मी स्वच्छ धुवून घेते. बघा इथे मी स्वच्छ धुवून घेतली. आपण आता रात्रभर भिजत ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी आता त्याच्यावरती थोडंसं असं पाणी घालायचं आणि ही रात्रभर अशी झाकून ठेवायची. बघा आपण हे डोशाचं रात्री भिजायला टाकलं होते भगर. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. बघा इथं ना मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. आता त्याच्यामध्ये ना एक चमचा दही घालते, बघू शकता तुम्ही. आणि ते परत मिक्सरला आपण फिरून घेऊया. बघा अशा प्रकारचं आपण दळलं, एकदम बारीक असं दळले. आता याच्यामध्ये काढून घेऊया आपण. थोडंसं पाणी घालतोय आपण, असं थोडंसं पाणी घालून त्याचं असं हलवून घ्यायचं. बघा अशा प्रकारचं झालंय आपलं बॅटर. बघा याच्यामध्ये ना थोडंसं चवीपुरतं मीठ घालतोय आपण. मीठ घालून हलवून आणि असंच पाच मिनटं झाकून ठेवतो. तोपर्यंत आपण चटणी करायला घेऊया. चला बघा इथं वल्ला नारळ घेतलाय. आता मी त्याच्या अशा बारीक खापा का काढून घेणार आहे. तुम्हाला हे पाठीमागचा भाग काढायचा असेल तर काढा, मी काढत नाहीये. असे छोटे छोटे तुकडे करून आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. बघा आपण दोन तीन हिरव्या मिरच्या टाकतोय. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. बघा आपण बारीक करून घेतलंय, बघू शकता. तुम्हाला घट पातळ पाहिजे असेल तर पाणी घालून मी वाटलंय, तुम्ही पण पाणी घालून वाटा. आणि याच्यात पण थोडं पाणी घालायचं. याच्यामध्ये ना आपण चवीपुरतं मीठ घालून घेतोय. बघा इथं तडक्यासाठी ना दोन पळी तेल घातलंय मी. आता थोडीशी मोहरी टाकते आणि कढीपत्ता. आता ना हे आपण चटणीवर झाली आपली चटणी तयार. आता आपण डोसे बनवायला घेऊया. बघा इथं आपण डोश्याचं भांडं ठेवले. आता त्याला आपण तेल लावून घेऊया असं. बघा आपण आता ना हे टाकून घेऊया, असं पातळ करून टाकायचं.
बघा आपण थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं. बघा टाकलं ना, अजून मी पलटी नाही मारेल, दोन तीन मिनटं असंच राहून द्यायचं आणि मग पलटी मारायची. बघा दोन तीन मिनटं झाले, आता आपण हा पलटी मारून घेऊया. बघू शकता तुम्ही. बघा आपला डोसा तयार झाला, बघू शकता तुम्ही, एकदम पातळ असं झालंय. बघा दुसरं पण आपण आता काढून घेतोय. बघा अशाच प्रकारचं आपण आता दुसरं पण पलटी मारून घेणार आहे. एकदम छान असे निघतात, बघू शकता तुम्ही. बघा आपलं दुसरं पण तयार झालंय. अशाच प्रकारचे आता आपण सगळे पण काढून घेणार आहे, बघू शकता तुम्ही, एकदम पातळ असे झालेत. आपले भगरीचे डोसे किती किती छान झालेत. चटणी आणि हे उपवासासाठी आपण बनवलेलं आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.